बघा, उडदाची डाळ आपण दळून आणायची आहे. उन्हामध्ये सुकवलेली आहे, दोन्ही सुपामध्ये ठेवलेली होती, चांगली सुकलेली आहे. आता आपण या उडदाच्या डाळीला दळून आणू. आज आपल्याला उडदाचे पापड बनवायचे आहेत, त्यासाठी उडदाची डाळ तीन किलो घेतलेली आहे आणि पावणा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही मिक्स करून दळून आणायची आहे. त्या अगोदर उडदाच्या डाळीला काळी पावडर असते, तर अशी ना हाताला बघा ही पावडर लागत्या. तर ह्या कपड्यावरती अशी घासून घ्यायची आहे. कॉटनचा ताट कपडा बांधायचा आहे असा, आणि डाळ आहे ती अशी सगळी घासून घ्यायची आहे, म्हणजे काळी पावडर आहे ती खाली पडून जाते. तर सगळी डाळ मी अशी घासून घेते ह्या कपड्याला. कॉटनचा कपडा वापरायचा आहे, म्हणजे सगळी पावडर काळी असते ती खाली पडली जाते. तर सगळी डाळ घासून घेऊ अशी. आता आपण सगळी डाळ आहे ती घासून घेतलेली आहे. तर बघू पीठ किती पडलेलं आहे. तर हे बघा काळं असं पीठ पडलेलं आहे थोडंसं. तर हे बघा एवढं असं काळं पीठ पडलेलं आहे डाळीचं. असं काळं पीठ काढून घ्यायचं म्हणजे पापड आहे ते मस्त पांढरे शुभ्र होतात, त्यामुळे आपल्याला अशी घासून घ्यायची आहे डाळ. तर आता मी चक्कीतून बारीक अशी दळून आणते. तर ही दोन्ही डाळ मिक्स करून दळून आणायची आहेत. आज आपण उडदाच्या डाळीची शेक करायची आहे. तर उड उडदाची डाळ आहे ती कुकरला लावलेली आहे, तर भातावरती लावलेली आहे, म्हणजे म्हटलं भात पण होईल आणि डाळ पण शिजेल, त्यामुळे अशी लावून घेतलेली आहे. तर मस्त अशी शिजलेली आहे. तर ही बघा एकदम बारीक अशी बारीक होते, एकदम पूर्ण शिजलेली आहे उडदाची डाळ. तर सफेदवाली उडदाची डाळ आहे ती घेतलेली आहे. तर आता आपण काढून घेऊ बाहेर. हा खाली आहे तो भात लावलेला आहे. उडदाचे शेक बनवायच्या अगोदर आपण मसाले भाजून घेऊ, म्हणजे उडदाचे शेक आपण करीपर्यंत मसाले आपले थंड होऊन जातील. मसाले पण आपल्याला बारीक करायचे आहेत. तर काही ताईंची मला कमेंट आलेली होती, ताई तुम्ही गरम मसाले पण घरी बनवता, तर आम्हाला सांगा की तुम्ही कसे बनवता गरम मसाले आणि धना पावडर पण कशी बनवता ते पण आम्हाला दाखवा. तरी ते मी धना आहेत ते मी घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम. तर धना पावडर यातली बनवायची आहे आणि गरम मसाल्यामध्ये पण आपल्याला धने टाकायचे आहेत. तर शंभर ग्रॅम धने आहेत ते गरम मसाल्यामध्ये टाकायचे आहेत आणि शंभर ग्रॅम धने आहेत ते त्याची धना पावडर बनवायची आहे. तर मस्त असे धने भाजून घेतलेले आहे. मीडियम गॅसवरती आपण धने भाजून घेतले. आता परातीमध्ये ओतलेले आहेत. तर परातीमध्ये ओतल्यानंतर धने पसरायचे आहेत, म्हणजे थंड होतात, त्याला घाम वगैरे येत नाही. आता आपल्याला गरम मसाल्यासाठी जे मसाले घ्यायचे आहेत ते कोणकोणते घेतलेले आहेत. इथे आपण जायपत्र दोन ते तीन घेतलेले आहेत, दालचिनी तीन ते चार घेतलेले आहेत, चक्री फुलं आहे ते चार घेतलेले आहेत. आता आपण दगडी फुल मूठभर घ्यायचे आहे, हिरवी वेलची आहे ती आठ घेतलेली आहेत, मोठी वेलची आहे ती पाच घेतलेली आहेत. मिरी आपण दहा ते बारा घेतलेले आहेत. लवंग आहे ते नऊ घेतलेले आहेत. शहाजिरे तीन ते चार चमचे घेतलेले आहेत. साधे जिरे आहे ते पाच चमचे घेतलेले आहे. तीन ते चार चमचे बडीशेप घेतलेले आहे. तेजपत्ता तेरा ते चौदा पानं घेतलेले आहेत. या गरम मसाल्यामध्ये जेवढा आपण तेजपत्ता घालू ना तेवढा हा मसाला खूप छान होतो आणि वाससुद्धा मस्त येतो. भाजी तर एवढी टेस्टी लागते, मस्त असा सुगंध भाजीचा येतो. खडे मसाले भाजता वेळी गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे, कारण आपण धने भाजून घेतलेले होते, तो तवा गरमच होता. तर मस्त असे आपले खडे मसाले भाजलेले आहेत. आता आपण परातमध्ये काढलेले आहेत, तर थंड होऊन द्यायचे आहेत. तर अगोदर आपण धने आहेत भाजलेले ते मिक्स करून घेऊ. तर सर्व धने आपले दोनशे ग्रॅम आहेत, त्यातले शंभर ग्रॅम आहेत ते खडे मसाल्यामध्ये या टाकायचं आहे आणि शंभर ग्रॅमचे आपल्याला धना पावडर बनवायचे आहे. दर पंधरा दिवसांनी किंवा एका महिन्याने जर आपण गरम मसाला आणि धना पावडर घरी बनवली तर आपलेच पैसे वाचतात आणि मस्त ताजा ताजा मसाला घरीच तयार होतो. जर तुम्हाला महिन्याचा जर मसाला बनवायचा असेल तर काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा, तुमच्या मसाल्याचा वास थोडासुद्धा जाणार नाही, मस्त असा वास आहे तसाच राहील. धने व खडे मसाले थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तर धने बारीक करता वेळी थोडे थोडे घेऊन आपल्याला बारीक करायचे आहेत. तर निम्मे धने घेऊन मी बारीक करून घेते आणि निम्मे राहिलेले आहेत ते नंतर बारीक करून घ्यायचे आहे. एकदम बारीक पावडर करून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे बघा मस्त अशी धना पावडर करून घेतलेली आहे. थोडे थोडे घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये धने की लगेच बारीक होतात, जास्त घेतले क्वांटिटीमध्ये की मिक्सरला लवकर बारीक होत नाहीत. तर हे दुसरे पण धने आहेत ते बारीक करून घेऊ. आता आपण मस्त अशी धना पावडर करून घेतलेली आहे. आता आपण खडे मसाले जे भाजलेले होते गरम मसाल्यासाठी ते बारीक करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडे थोडे घेऊन हे मसाले आहेत ते बारीक करून घेऊ. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर संध्याकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. सर्वांना गुड इव्हनिंग. आता आपण मसाले वगैरे बनवलेले आहेत. आता आपल्याला उडदाची शेक बनवायची आहे. तर मस्त अशी छान अशी उडदाची शेक बनवायची आहे. उडदाची शेक सगळ्यांना आवडेल अशी शेक करायची आहे आणि लागते सुद्धा, चवीला सुद्धा खूप छान लागते. सर्वांना आमच्या घरामध्ये उडदाची शेक आवडते. कोणी जर आपल्या घरामध्ये आजारी माणूस असेल, तोंडाला चव नसेल तर ही शेक आहे ती तुम्ही करून दिली तर तो आजारी माणूस अर्धी चपाती खाण्याऐवजी एक चपाती खाईल, कारण खूप छान ही शेक लागते. त्यामुळे चव पण टेस्ट पण खूप छान येते. पचनक्रियाला थोडीशी जड असते पण चवीला एवढी छान लागते, मस्त लागते. तर पाच वाजता भाजी पण आणायला गेलेली. आठ ते दहा दिवस मी भाजी काय आणली नव्हती, कडधान्यावरती चाललेलं होतं. कधीतरी भाजी बाहेरून थोडीशी घेऊन यायची, तर आणलेली आहे. आणि कांदा बटाटा ते तो सुद्धा आणलेला आहे, तो पण मला साफ करून ठेवायचा आहे. तर चला मी उडदाची शेक आहे ती करते, ती तुम्हाला दाखवते मी कशी करते. आणि मसाला जो केलेला आहे आपण तोच वापरून आपल्याला उडदाची शेक करायची आहे.
तर इथे मी शेगडी चालू करून शेगडीवरती पातेले ठेवलेलं आहे. गरम आपलं पातेलं झालेलं आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी आपली तडतडली की आपल्याला पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता थोडासा तडतड उडला की आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या शेकेला चांगला वास येतो. तर लसूण पण आपला भाजलेला आहे. त्यानंतर लाल तिखट आहे ते एक चमचा टाकायचा आहे. त्यानंतर धना पावडर टाकायचा आहे, पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे, हळद पाव चमचा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे या तेलामध्येच. खूप छान वास येतो शेकाचा. तर मस्त अशी शेक तयार करायची आहे. आता आपण जे डाळ शिजवून घेतलेली आहे ती ओतायची आहे. तर बघा आपल्या शेकाला किती भारी कलर आलेला आहे. आपला जो लाल तिखट मसाला बनवलेला आहे तो खूप छान तयार झालेला आहे. वास तर एवढा येतोय मस्त की छान एकदम घरातून सगळ्या सुगंध सुटलेला आहे. तर जो गरम मसाला धना पावडर बनवली तो सुद्धा टाकलेला आहे. तर बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकलेली आहे. त्यानंतर जर तुम्हाला पातळ उडदाची शेक हवी असेल तर गरम पाणी ओतायचं आहे. मला थोडीशी पातळच हवी आहे म्हणून मी गरम पाणी ओतलेलं आहे. गरम पाणी शेकामध्ये ओतल्यामुळे खूप चांगली चव लागते. थंड पाणी ओतायचं नाही, थंड पाण्याने शेकाची चव जाते, त्यामुळे आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. चवीनुसार मी आता मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पाच ते सहा मिनटं या शेकाला शिजून द्यायची आहे. जास्त शिजवायची नाही कारण आपली डाळ आहे ती कुकरला मस्त अशी शिजलेली आहे, त्यामुळे पाच ते सहाच मिनटं फक्त शिजवून घ्यायची आहे.
तर ही बघा आपली मस्त अशी शेक शिजलेली आहे. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करू. मी आता गॅस बंद करून देते. खूप छान अशी शेक शिजलेली आहे उडदाची. तर ही बघा मस्त अशी शेक झालेली आहे आपली तयार.
उडदाची शेक तयार झाली आणि स्वयंपाक पण माझा सगळा झालेला आहे. त्यानंतर विघ्नेश आणि मी जेवण करून घेते, कारण मिस्टर आहेत ते लेट येणार आहेत, त्यामुळे आम्ही दोघांनी जेवण करून घेतलं. त्यानंतर मला भाजीसुद्धा ठेवायची आहे. पाच वाजता मी जाऊन भाजी घेऊन आलेली आहे, तीसुद्धा मला स्वच्छ साफ करून ठेवायची आहे. तर भाजी ठेवता वेळी तुम्हाला सांगणार आहे कशी ठेवायची, म्हणजे जास्त दिवस भाजी आपली टिकली जाते. जेवण वगैरे केलं, त्यानंतर जी जेवणाची भांडी होती तीसुद्धा घासून टाकली. त्यानंतर म्हटलं जी भाजी पाच वाजता आणलेली आहे ती स्वच्छ करून ठेवायची आहे. तर इथे बघा होलसेलमधून बटाटेसुद्धा आणलेले आहेत, कांदेसुद्धा आणलेले आहेत, कारण इथं दुकानात घ्यायचे म्हटले तर खूप महाग पडतात, त्यामुळे होलसेलच्या दुकानातून आणलेले आहेत बटाटे आणि कांदे.
खूप छान आहेत. तर कांदेसुद्धा बघा मीडियम साईजचे आहेत, पण मस्त असे गोल आकार आहे आणि पातळ सालीचे आहेत, त्यामुळे खूप छान कांदे भेटलेले आहेत मला. तर पाच वाजता मी मार्केटला गेलेली होती तेव्हा ही सर्व भाजी घेऊन आलेली होती. खूप दिवस झालं फळभाज्या आणलेल्या नव्हत्या, पालेभाज्यासारख्या आणत असते मी. तर आता आम्ही सात ते आठ दिवसाची भाजी घेऊन आलेली होती. भाजी आणण्यासाठी थोडा लांब जावं लागतं म्हणून मला काही वेळ भेटलेला नव्हता. तर आणलेली आहे, आता खूप छान भाजी भेटलेली आहे. तर ही भाजी आहे संध्याकाळच्या वेळेलाच भेटते, कारण जे शेतकरी आहेत तिथले ते शेतामधले त्यांच्या संध्याकाळचे घेऊन येतात, कारण सकाळचे मार्केट भरत नाही, संध्याकाळचंच भाजीचं मार्केट भरतं. त्यामुळे मी संध्याकाळची ही भाजी घेऊन आलेली आहे. तर भाजी बघा किती मस्त आणि फ्रेश टवटवीत भाजी अशी आहे. चवीला तर खूप छान असते, जशी गावच्यासारखी भाजी चवीला असते. म्हणून मी मार्केटला जाऊन म्हटलं आता आज आणायचीच भाजी म्हणून घेऊन आलेले आहे. तर वांगी बघा मस्त अशी काटेरी वांगी आणलेली आहेत, एकदम मस्त लागतात अशी वांगी चवीला. तर मी आठवड्यातून दोन ते तीन वेळा वांगी करत असते. आमच्या घरामध्ये खूप वांगी आवडतात. तर कधी भरली वांगी करते, कधी पातळ करते, तर कधी काळ्या मसाल्यात करते. तर अशा दोन ते तीन प्रकारच्या वांग्याच्या रेसिपी चालूच असतात. तर इथे टॅमॅटोसुद्धा लाल लाल आणलेले आहेत. टॅमॅटोचा उपयोग आहे माझ्या घरामध्ये पण खूप होतो, कारण पेस्ट करावी लागते किंवा दुसऱ्या भाजीमध्ये घालावी लागते, त्यामुळे टॅमॅटो पण मी खूप आणते. आता आपण भेंडी आहे ती पण या पाटीमध्ये भरून घ्यायची आहे, कारण धुवून घ्यायच्या आहेत सगळ्या भाज्या आपल्याला. त्यासाठी मी एका मोठ्या पाटीमध्ये भाजी घेतलेली आहे आणि भेंडी आहे ती वेगळ्या भांड्यामध्ये घेतलेली आहे, कारण भेंडीला जास्त उशीर पाण्यामध्ये ठेवायची नाही, नाहीतर ती जास्त ओली होऊन जाते आणि खराब होते, त्यामुळे लगेच धुवून बाहेर काढायची आहे. तर इथे बघा मी फरसबी पण आणलेली आहे. तर फरसबी आता बाजूला काढून घेते, कारण मार्केटमध्ये गेले त्यावेळेला दोन ते तीन भाज्या एकाच कॅरीबॅगमध्ये दिल्या जातात, जास्त कॅरीबॅग दिल्या जात नाहीत. तर काही भाजी एकत्र होऊन जातात, त्यामुळे अशा बाजूला कराव्या लागतात. आता ही फरसबी आहे ती पण आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर आठवड्यातून मी वेगवेगळ्या भाज्या आणत असते, कारण रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे रोज वेगळी भाजी असेल तर खूप आवडीने घरामध्ये खातात, त्यामुळे रोज वेगवेगळी भाजी करावी. ते मी तोंडलीसुद्धा घेऊन आलेले आहे. तर तोंडलीची भाजी खूप छान लागते, मस्त लागते आणि तोंडलीची भाजी शरीरासाठी पण खूप छान असते, स्किनसाठी सुद्धा चांगली असते, त्यामुळे मी तोंडली आणत असते. तर तोंडली पण आपल्याला धुवून घ्यायची आहे, त्यासाठी बाजूला काढून घेते. आता आपण तोंडली वगैरे बाजूला काढून घेतली, त्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत त्या साफ करून ठेवू. हिरव्या मिरच्याचे देठ आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये मिरच्या भरून ठेवायच्या आहेत. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये मिरच्या खूप छान राहतात. मिरच्या आपल्याला आता धुवून घ्यायच्या नाहीत, कारण मिरच्याच्या देठाला जर पाणी लागलं तर मिरच्या लवकर खराब होतात आणि मिरच्याचं देठ काढायचं आहे, कारण देठ नाही काढलं तर मिरची लवकर लाल पडते, त्यामुळे मिरचीचं देठ काढून ठेवायचं आहे. आता आपल्या मिरच्या सगळ्या साफ करून घेतलेल्या आहेत. आता आपण झाकण लावून ठेवू डब्याला. तर डब्याच्या तळाला बघा मी पेपर टाकलेला आहे, कारण फ्रीजमध्ये भाज्या ठेवल्यानंतर थोडंसं ओलसर होतात, त्यामुळे जे काय पाणी लागायचं ते पेपरला लागलं जातं. त्यामुळे आपल्याला अशा डब्यामध्ये खाली पेपर टाकून मगच आपल्याला मिरच्या ठेवायच्या आहेत. शेवग्याची शेंग आहे, दोडका आहे आणि हा दुधी भोपळा आहे, तो एकत्र बांधून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी ठेवणार आहे. तो काही धुणार नाही. आपण ज्या वेळेला भाजी करायची आहे त्यावेळेलाच ही भाजी धुवून घ्यायची आहे. आता धुतली तर ही भाजी खराब होते, त्यामुळे ह्या भाजीला काही पाणी लावायचं नाही. तर ही बघा मस्त अशी गावठी आपण कोथिंबीर आणलेली आहे. तर खूप छान वास येतो ह्या कोथिंबीरचा. गावठी अशी कोथिंबीर आहे त्यामुळे खूप छान लागते. तर देठासकट आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, कारण सगळे देठ आहे ते कोवळे आहेत आणि देठ जर आपण मसाल्यामध्ये टाकून जर मसाला बारीक केला आणि भाजीमध्ये मसाला टाकला तर खूप चांगली चव लागते भाजीला. म्हणून आपण जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीरचे देठ घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी कोथिंबीर ठेवण्यासाठी प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे, त्याच्या खाली आता पेपर टाकलेला आहे. हा डबा प्लास्टिकचा आहे, तो चॉकलेटचा आहे. मुलांना चॉकलेट आणलेली होती, त्याचा तो डब्बा मी घासून ठेवलेला आहे. काहीतरी असा उपयोग करायचा आहे, प्लास्टिक वगैरे आहे म्हणून टाकून द्यायचं नाही. चांगला जर डब्बा असेल तर घासून स्वच्छ ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशा भाज्या ठेवायच्या आहेत. तर कोथिंबीर अशी मस्त राहते प्लास्टिकच्या डब्यामध्ये. तर प्लास्टिकच्या डब्याच्या खाली आपण पेपर टाकायचा आहे, म्हणजे कोथिंबीर आपली चांगली राहते. इथे बघा थोडीशी कोथिंबीर होती दाखवलेली तुम्हाला, ती पहिली होती आणि आता जी खुडून ठेवलेली आहे ती खाली ठेवायची आहे आणि पहिली कोथिंबीर आहे ती वरती ठेवते. म्हणजे आता ज्या वेळेला भाजी करेन त्यावेळेला उपयोग होईल पहिल्या कोथिंबीरचा. तर झालेली आहे स्वच्छ करून आपली कोथिंबीर. आता पालेभाजी राहिलेली आहे साफ करायची. तर ही पात्रीची भाजी आहे, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही. तर मस्त भाजी अशी लागते, खूप छान लागते. कांदा जास्त घालून जर ही भाजी केली तर टेस्टच खूप छान येते या भाजीला. पात्रीच्या भाजीची फक्त पानं पानं घ्यायचे आहेत. देठ जर पुढचा कवळा असेल तरच घ्यायचा आहे, नाही तर नाही घ्यायचा, कारण जून जास्त घ्यायची नाही ही भाजी. फक्त पानं पानंच आहेत, ती घेऊन स्वच्छ करून ठेवायची आहेत आपल्याला. तर घेते मी सगळी स्वच्छ करून. लसूण आपल्याला एक महिना जरी फ्रीजमध्ये अशा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवला तरीसुद्धा खूप छान राहतो. तर लसूणसुद्धा मी सोलून ठेवलेला आहे. आता आपल्याला डब्यामध्ये भाज्या ठेवायच्या आहेत. तर पालेभाज्या आहेत त्या अशा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. जी आपण पात्रीची भाजी साफ केलेली आहे ती आता या डब्यामध्ये ठेवणार आहे. या डब्यामध्ये आपल्याला पेपर टाकायचा आहे खाली. तर पेपर माझ्याकडे नव्हता म्हणून मी वहीचं पान आहे ते टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी पात्रीची भाजी ठेवून घेते. माझ्याकडे असे स्टीलचे डबे आहेत, त्यामध्येच मी पालेभाज्या साफ करून ठेवते. पालेभाज्या आपण साफ करून ठेवल्या म्हणजे लगेच आपल्याला करता येतात, नाहीतर पालेभाज्या साफ करण्यासाठी खूप वेळ जातो आणि त्यामध्येच खूप आपला वेळ होऊन जातो. त्यामुळे पालेभाज्या जर साफ करून अशा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवल्या तर खूप छान राहतात. तुमच्याकडे जर स्टीलचे डबे नसतील तर तुम्ही प्लास्टिकच्या डब्यामध्ये पण ठेवू शकता. प्लास्टिकच्या डब्यामध्ये सुद्धा पालेभाज्या खूप छान राहतात. ज्या वेळेला आपण पालेभाज्या साफ करतो त्यावेळेला डब्यामध्ये ठेवता वेळी खालच्या साईडला पण पेपर टाकायचा आहे आणि वरच्या साईडला पण भाजीच्या पेपर टाकायचा आहे.
कारण पालेभाज्यामध्ये पाण्याचं प्रमाण जरा जास्त असतं, त्यामुळे ओलसर होण्याची शक्यता असते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर पालेभाज्या लवकर खराब होतात. त्यामुळे जर अशा डब्यामध्ये ठेवून पेपर टाकून ठेवला तर तुमच्या भाज्या चार ते पाच दिवस अशाच्या अशा राहतील. म्हणून आपल्याला पालेभाज्या डब्यामध्ये ठेवून पेपर टाकायचा आहे. तर चला फळभाज्या आहेत त्या आपण धुवून घेऊ. तर मस्त असं अद्रक आणलेलं आहे बघा, खूप सारं अद्रक आणलेलं आहे. अद्रक पण मला खूप लागतं, कारण चहा अद्रकचा खूप आवडतो, पेस्ट करावी लागते. आणि मस्त काटेरी काटेरी अशी वांगे आणलेले आहेत, हिरवा शिमला मिरची आणलेली आहे, त्यानंतर टॅमॅटो पण घेऊन आलेले आहे. मस्त अशी भाजी आणलेली आहे. ही बघा काकडीसुद्धा आणलेली आहे. काकडी जेवणाबरोबर काकडी खूप आवडते, त्यामुळे मी घेऊन आलेले आहे. तर आपल्या शरीरामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या गेल्या पाहिजेत. तर मी आठवड्यातून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणत असते. तर फळभाज्या आहेत त्या कुंड्यामध्ये चांगल्या भिजत ठेवलेल्या आहेत. भेंडी वगैरे आपल्याला भिजत ठेवायची नाही, कारण भेंडी आपण भिजत ठेवली पाण्यामध्ये तर लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तिच्यामधलं लगेच पाणी काढायचं आहे. धुतली की तिला एका टोपलीमध्ये ठेवायचं आहे नितळत, म्हणजे सगळं पाण्याचा निचरा होतो त्या भेंडीमधला आणि भा भेंडी आपली खूप छान राहते, हिरवीगार राहते. अशी भेंडी तुम्ही धुवून जर तुम्ही आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये ठेवली तर आहे अशी टवटवीत राहते. त्यामुळे अशा टोपलीमध्ये नितळत ठेवायचे आहे. तर आता मी तोंडली पण धुवून घेते. तोंडलीसुद्धा आपल्याला धुवून टोपलीमध्ये नितळत ठेवायची आहे. तर मी आता नितळत ठेवते टोपलीमध्ये. आता आपण फळभाज्या ज्या कुंड्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा आपण बाहेर काढून घेऊ. आता आपण ह्या भाज्यांनासुद्धा टोपलीमध्ये ठेवून पाण्याचा निचरा करून घ्यायचा आहे. म्हणजे कॉटनच्या कपड्यावरती या भाज्यांनासुद्धा ठेवायचं आहे. ज्या आपण फळभाज्या धुवून घेतल्या त्या कुंड्यामध्ये खाली तळाला किती घाण साचलेली होती. तर या कॉटनच्या कपड्यावरती आपण भाज्या सुकत ठेवायच्या आहेत. असा कॉटनचा कपडा हातरून ना भाज्या ज्या धुतलेल्या आहेत त्याच्यावरती पसरून ठेवायच्या आहेत, म्हणजे लवकर सुकल्या जातात. आता आपण एक ते दीड तास अशा भाज्या सुकवणार आहे. भाजीला सुकत ठेवले त्याला एक ते दीड तास झालेले आहे. भाजी मस्त अशी सुकलेली आहे. भाजी आपण आता ठेवायची आहे. तर आता ही सर्व भाजी धुतलेली आहे ती कॅरी बॅगमध्ये ठेवणार आहे. वेगवेगळ्या कॅरी बॅगमध्ये मी ठेवणार आहे. ज्या वेळेला मी मार्केटला जातो तर खूप सारे कॅरी बॅगा बरोबर आहे, पण ज्या वेळेला आपण भाजी आणायला जातो किंवा फ्रूट्स आणायला जातो त्यावेळेला कॅरी बॅगच दिल्या जातात. त्यामुळे मी या कॅरी बॅगमध्ये भाजी ठेवत असते. तर अशी भाजी ना खूप छान राहते. जरी तुम्ही फ्रीजच्या बाहेर अशी चार ते पाच दिवस जर भाजी ठेवली तरीसुद्धा खूप आहे अशीच राहते. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर आठ ते दहा दिवस अशी भाजी छान राहते. म्हणून अशी भाजी आपल्याला सुकवून मस्त कॅरी बॅगमध्ये भरून डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. तर चला तर मी सगळी भाजी आहे ती कॅरी बॅगमध्ये भरून ठेवते. मी आता सगळी भाजी भरून घेतली. त्यानंतर ज्या डब्यामध्ये भाजी, अद्रक, लसूण किंवा कोथिंबीर ठेवलेली आहे ते डबे आहे ते वरच्या साईडला ठेवते. म्हणजे फ्रीजची जी थंडगार हवा असते ना ती लगेच वरच्या साईडला लागली जाते आणि आपले डब्यातले ज्या वस्तू आहेत त्या खराब होत नाहीत. आणि ह्या भाज्या बांधलेल्या आहेत कॅरीबॅगमध्ये, त्या मी या ट्रेमध्ये खाली ठेवते, म्हणजे भाज्या आपल्या खूप छान राहतात. तर अशा प्रकारे मी भाज्या ठेवत असते, स्टोअर करत असते. तर आठ ते दहा दिवस भाज्या खूप छान राहतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना गुड नाईट.